नमस्कार मंडळी, सध्या मराठी कलाविश्वात लग्नघाई सुरू आहे. गेल्या काही दिवसामध्ये अनेक सेलिब्रिटींनी लग्नाच्या बेडीत अडकत नव्या आयुष्याला सुरुवात केली. प्राजक्ता गायकवाड, पूजा बिरारी, सोहम बांदेकर, तेजस्विनी लोणारी, मेघन जाधव, अनुष्का यांनी सप्तपदी घेतल्या. आता आणखीन एका अभिनेत्रीच्या लग्नाच्या चर्चा रंगल्या आहेत. महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकरचा एक फोटो व्हायरल झाला. या फोटोमुळे प्रियदर्शनी लग्नाच्या बेडीत अडकणार की काय अशा चर्चा रंगल्या आहेत. प्रियदर्शनीच्या व्हायरल झालेल्या फोटोमध्ये ती एका नव्या नवरीसारखी नटल्याचं दिसत आहे. अभिनेत्रीनं गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसली तर त्यावर हिरव्या रंगाचा डिझायनर ब्लाऊज घातला आहे. नवरीसारखे दागिनेही तिने घातले. प्रियदर्शनीच्या हातावर मेहंदी आणि हातात हिरवा चुडाही दिसत आहे, तर डोक्याला मुंडावळ्या बांधल्या आहेत. प्रियदर्शनीचा हा फोटो तुफान व्हायरल झाला. प्रियदर्शनी लग्नाच्या बेडीत अडकणार का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. आता प्रियदर्शनी खरंच लग्न करते की कोणत्या प्रोजेक्टसाठी अभिनेत्रीने हा लूक केला आहे मात्र स्पष्ट झालेले नाही. प्रियदर्शनीला महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमुळे विशेष प्रसिद्धी मिळाली. प्रियदर्शनीचे स्किट चाहत्यांना आवडतात. तिने काही सिनेमामध्येही काम केलं आहे. फुलराणी, गाडी नंबर, चिकी चिकी बूम बूम, नवरदेव BSc agriculture, Dashavatar या सिनेमामध्ये ती महत्त्वाच्या भूमिका साकारताना दिसली होती.